काका.
हां, काय रे बेटा?
मला हे चिप्स खूप आवडतात, पण आई मला खाऊ देतच नाही.
नाही खाऊ देत का बरं?
ती म्हणते हे शरीरासाठी खराब असतात.
हां, बरोबर आहे.
कसं?
बरं, सांगतो बघ आता. याच्यामध्ये काय दिलं आहेत? पॉटॅटोस आहेत, म्हणजेच बटाटा आहे, ऑइल आहे जो रिफाईंड आहे किंवा आयोडाईज सॉल्ट आहे. हे इन्ग्रेडियंट आहेत. आता याच्यामध्ये आपण बघूया, हा जो बटाटा आहे तो कुठून येतो आहे? शेतातून येतो आहे. शेतामध्ये रासायनिक खतं, औषधं टाकली जातात, तेच ते बटाट्यामध्ये आलेत, तेच आपल्या पोटात येतील. म्हणजे आपल्याला चांगलं आहे की हार्म आहे? हार्मफुल आहे. सो त्याच्यामध्ये दुसरं इन्ग्रेडियंट काय? तेल आहे. हे तेल आहे रिफाईंड तेल. रिफाईंड तेलमध्ये बनवतानाची प्रोसेस असते, तू आज यूट्यूबला सर्च करायचं की how to make किंवा how to made refined oil. Okay, हे तुझा होमवर्क. पण तुला थोडक्यात सांगायचं तर ते जे तेल असतं ना, त्या तेलाला दोनदा हीट करतात, 360 डिग्री टेम्परेचर, 300-400 डिग्री टेम्परेचर. त्या तेलामध्ये ना सिंथेटिक अँटीऑक्सिडंट टाकतात त्याची शेल्फ लाईफ वाढवण्यासाठी. सो अजून त्याच्यामध्ये काही इन्ग्रेडियंट आहेत जे पेट्रोकेमिकल्स असतात ना, पेट्रोल, डिझेल, केरोसिन, त्या फॅमिलीतले अजून दोन घटक आहेत, गॅसोलिन आणि हॅक्सेन. सो हे शरीराला अत्यंत हार्मफुल आहे, बरोबर? सो ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर तेल जो आत्ता रिफाईंड तेल आहे तो खाणं आपल्या शरीराला हानिकारक आहे. तिसरी गोष्ट याच्यामध्ये सॉल्ट. आज एक प्रयोग करायचा. याच्यामध्ये जो सॉल्ट आहे त्याला म्हणतात आयोडाईज सॉल्ट. तू घ्यायचा, थोडासा घ्यायचा, तोंडात टाकायचा, तू अनुभव घ्यायचा. आपली सर्व जीभ कोरडी होणार, सलायवा जे आहेत, सलायवा ग्लँड्स प्रोडक्शन थांबवणार. सो एकदा जर सलायवा ग्लँड्सने प्रोडक्शन थांबवलं की तुझ्या पोटामध्ये सलायवा जाणार नाही. मग तू हे जे चिप्स खाणार ते डायजेस्ट कसं होणार? सो सलायवा इम्पॉर्टंट आहेत, तेलामध्ये नॅचरल इन्ग्रेडियंट पाहिजेत आणि बटाटा पण नॅचरल पाहिजे. हे आता याच्यामध्ये नाही आहे. मग तुझी आई बरोबर बोलते की खाऊ नको, का तर तुला हार्मफुल आहे. कळलं?
हो.
मग आता सांग, खाणार का?
नाही.
<laughs> ओके, उत्तर मिळालं ना?
हो. मग माझे एवढे फ्रेंड्स खातात, त्यांना काय सांगू?
हा जो मेसेज तुला मी दिला ना, सेम मेसेज त्यांना शेअर कर आणि मग सांग की त्यांना काय वाटलं.
ठीक आहे.
ठीक आहे.
तरी पण मला चिप्स खायचे.
अरे, खायचेच आहेत. ठीक आहे, मी एक सोल्युशन देतो आहे. आईला जाऊन सांगायचं, जे शेतकरी नैसर्गिक शेती करतात, नॅचरल फार्मिंग करतात, त्यांच्याकडनं बटाटे आणायचे. जे लाकडी घाण्यावरचं तेल असतं, शेंगदाणा तेल, तिळाचं तेल, ऋतुमानानुसार आईला माहीत आहे, ते तेल आणायचे आणि सेंधव मीठ वापरायचं. तुला आवडतं तेवढे खा, पाहिजे तेवढे खा, नो प्रॉब्लेम. हॅपी?
हो.
डन. सो हा मेसेज आईला पण दे आणि फ्रेंड्सला पण दे.
हो.
ओके.